नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 मे सकाळचे 9:30 वाजलेत आणि आज आपण पाहणार आहोत की काल रोहिणी नक्षत्र निघलेलं आहे आणि पावसाच्या बाबतीतचं हे पहिलं नक्षत्र असताना या नक्षत्रामध्ये राज्यात मान्सूनपूर्व पाऊस पडत असतोय. तर या नक्षत्रामध्ये यंदा राज्यात मान्सूनपूर्व पाऊस जोर पकडेल का, पकडेल तर नक्की केव्हा पकडेल याची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ विकसित होत आहे. सध्या याची तीव्रता डीप डिप्रेशनपर्यंत गेलेली आहे आणि आजच हे चक्रीवादळात रूपांतरित होईल आणि हे उद्या उत्तरेकडे सरकत जाऊन तीव्र चक्रीवादळ बनून उद्या सायंकाळच्या आसपास पण किंवा रात्रीपर्यंत हे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या सीमावर्ती भागांमध्ये धडकणार आहे. तर याचा असा प्रभाव होतोय की राज्यात जो काही मान्सूनपूर्व पाऊस पडत होता त्याला ब्रेक लागलेला आहे. कारण याच्यामुळे जे काही द्रोणीय स्थिती होती थोडीशी कमी दाबाच्या पट्ट्याची मध्य महाराष्ट्राच्या आसपास, ती नाहीशी झाली आणि ह्याने जोरदार वारे इकडे राजस्थानकडून खेचलेत. मध्य प्रदेश होऊन हे वारे उत्तर महाराष्ट्रातील काही भाग, मराठवाडा आणि विदर्भात पाहायला मिळत आहेत आणि यामुळे विदर्भाच्या भागांमध्ये उष्णतेची लाट आलेली आहे. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातही तापमानात कमालीची वाढ झालेली दिसते. पण या उलट याच्यामुळे थोडेसे अरबी समुद्रातून थोडंसं बाष्पयुक्त वारेसुद्धा खेचले जात आहेत आणि या वाऱ्यांचा वेग जास्त आहे आणि जेव्हा असा वाऱ्यांचा वेग जास्त असतो तेव्हा पाऊस जो असतो मेघगर्जनेसह पाऊस त्याची शक्यता ओसरते आणि या जोरदार वाऱ्यांसोबत मान्सूनसारखे वातावरण मध्य महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यात म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या भागांमध्ये, कोकणाच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळे मात्र या ठिकाणचं तापमान कमी होणार आहे. पण थोडं पुढे गेला तर ह्या दोनही सिस्टम ह्या दोन वाऱ्यांचे थोडंसं जोड क्षेत्र सारखी स्थिती इकडे मराठवाडा विभागाच्या आसपास, पश्चिम विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे आज कदाचित स्थानिक वातावरण तयार होऊन मराठवाड्यातील काही भाग, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा हलका पाऊस होऊ शकतो, पण खूप मोठ्या पावसाची सध्या तरी शक्यता नाही आहे. तसेच उद्यासुद्धा जे काही पश्चिमेकडून वाहणारे वारे असतील त्यांचा वेग वाढलेला राहील, हे बाष्प घेऊन येतील आणि इकडे सोलापूरच्या आसपास किंवा पूर्वकडील भाग असेल, सातारा, सांगली, पुणे, नगर या पूर्व भागांमध्ये येऊन या वाऱ्यांची जर का वेग मंदावला तर या ठिकाणी थोडासा पाऊस उद्या होऊ शकतो. त्याबद्दल आपण साप्ताहिक अंदाजामध्ये सुद्धा अपडेट दिलेलीच होती.
बाकी पुढचे अपडेट्स पाहूयाच, पण सध्या तुम्ही पाहू शकता की पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकण किनारपट्टीचा भाग असेल, गोव्यातील भाग असेल, बेळगावचा भाग असेल, ढगाळलेलं वातावरण आहे या ठिकाणी. त्यामुळे तापमानात चांगलीच घट झालेली आहे. जोरदार वारेसुद्धा त्यासोबत वाहताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र थोडासा बीड नगरचा भाग वगळता राज्यातील इतर ठिकाणच्या जिल्ह्यांमध्ये विशेष ढगाळ वातावरण दिसत नाही. आणि पावसाचा अंदाज जर आज पाहिलं की मग सांगितल्याप्रमाणे जो काही पाऊस होऊ शकतोय तो साधारणतः जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड या ठिकाणी जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडचे भाग असेल, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेची लाट किंवा उष्णतेच्या लाट सदृश स्थिती आपल्याला येत्या 1 ते 2 दिवस पाहायला मिळेल. त्यानंतर या ठिकाणची उष्णता थोडीशी कमी होऊन पश्चिमेकडील वारे त्याचा थोडेसे सशक्त होतील. मात्र पाऊस जो असेल रोहिणी नक्षत्राच्या सुरुवातीच्या काळात राज्यात कमकुवतच पाहायला मिळतोय. उद्या थोडी शक्यता नगर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूरच्या थोड्याशा भागांमध्ये पाहायला मिळते, तीही खूप मोठ्या प्रमाणात शक्यता नाही आहे. आणि तिथून पुढचे सुद्धा काही दिवस राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. पण दरम्यानच्या काळात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच घाटाच्या आसपासचे भाग, पालघर, ठाणे हलके थेंब किंवा एकदम हलक्याशा पावसाच्या सरी थोड्याफार पाहायला मिळतील, पण इथंही खूप मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. म्हणजे सुरुवातीचा रोहिणी नक्षत्राचा काळ आहे, मान्सून पूर्वचा काळ असेल तो जवळपास एक आठवडा तरी कोरडा जाताना पाहायला मिळतोय. मात्र तिथून पुढे 31 तारखेपासून जेव्हा मान्सून केरळमध्ये दाखल होईल किंवा 1 तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा पूर्वमोसमी पाऊस जोर पकडू लागेल. आणि दरम्यानच्या काळामध्ये ही सुरुवात कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून आपल्याला मेघगर्जनेसह पावसाच्या संदर्भात पाहायला मिळेल. त्यानंतर मराठवाडा विभागामध्ये सुद्धा हा पाऊस 2 तारखेनंतर पुढे सरकत जाण्याची शक्यता दिसते. 2, 3, 4 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकणातील विदर्भातील पश्चिम भाग, कोकणातील काही भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह मान्सूनपूर्व पाऊस पाहायला मिळेल. पण जर आपण सरासरीच्या तुलनेतील जर पाऊस पाहिला तर हा पाऊस नेहमीपेक्षा थोडासा कमीच राहण्याची शक्यता दिसते. दरम्यानच्या काळात राज्यात काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा होत असतो आणि तो होणारसुद्धा आहे. पण हाही पाऊस जो काय असेल याची जी व्याप्ती असेल ती थोडीशी कमी राहताना दिसते नेहमीच्या तुलनेत. यंदा सुरुवातीला किंवा रोहिणी नक्षत्रातील दुसऱ्या आठवड्यातही पाऊस जरी सुरुवात करणार असला तरी त्याची तीव्रता आणि व्याप्ती सध्या तरी कमी राहील असं वाटते. आणि सांगितलं की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील पश्चिम भाग, उत्तर महाराष्ट्र, कोकणात आणि गोव्यात हा पाऊस विशेष करून पाहायला मिळेल. आणि मान्सूनचं जसं आपण सांगितलं की हवामान विभागाने अंदाज दिला आहे की 31 मेला केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो.
तर साधारणतः 31 मेच्या आसपासच सध्याचे पॅरामीटर्स दिसत आहेत किंवा सध्याचा हवामान विभागाचा मॉडेलचा अंदाज पाहिला तर असंच दिसतंय की 31 तारखेच्या आसपासच केरळमध्ये मान्सून दाखल होईल, म्हणजे वेळेत केरळमध्ये मान्सून पोहोचणार आहे. पण तिथून पुढे महाराष्ट्राकडे यायला त्याला साधारणतः 6 ते 7 दिवसांचा काळ लागतो. आणि जसं सांगितलं की जो की पहिला आठवडा म्हणजे सॉरी दुसरा आठवडा आहे रोहिणी नक्षत्राचा, जो की 1 तारखेनंतर सुरू होतोय, तर त्या दरम्यान राज्यात मान्सूनपूर्व पाऊस जोर पकडेल आणि साधारणतः दक्षिण कोकणाच्या भागांमध्ये पाऊस जो असेल सिंधुदुर्ग गोव्यामध्ये कदाचित 7 किंवा 8 जूनच्या आसपास दाखल होऊ शकतो. यातही बदल होऊ शकतात. हा खूप प्राथमिक अंदाज आहे, खूप लांबचा अंदाज आहे. 7-8 तारखेच्या आसपास तळ कोकणात मान्सून दाखल होऊ शकतो, पण त्याच्यामध्ये जर काही बदल झाले तर आपण येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. जरी तळ कोकणात तो वेळेवर आला तरी राज्यामधील सर्वच भाग व्यापायला त्याला खूप वेळ लागतो. आणि असे बरेचसे प्रश्न विचारण्यात आले की सर पेरणी योग्य पाऊस केव्हा होईल? जोपर्यंत पेरणी योग्य पाऊस म्हणजे काय, जेव्हा तुमच्याकडे 100 मिलीमीटर किंवा ओल चांगली 3 फुटापर्यंत खाली गेलेली असते तेव्हाच तुम्ही पेरणी करायची असते. तसेच पेरणी करायच्या अगोदर आपल्या इकडे पाणीसाठा उपलब्ध आहे का याची सुद्धा खात्री करावी. असं काही नसतं की ह्या तारखेला पेरणी होणार असं सांगण्यात येतं, अंदाज तसा नसतो. तुमच्या स्थानिक पातळीवरती तुमच्या गावात पाऊस पडतोय का नाही त्यावर अवलंबून आहे की तुम्ही पेरणी करायची किंवा नाही, किंवा तुमच्याकडे पाण्याचा उपलब्ध स्रोत आहे का. तसेच धूळ पेरणीबाबतही प्रश्न विचारण्यात आले तर धूळ पेरणीची तर शक्यता कोणी करूच नये, कारण धूळ पेरणी केली तर दुबार पेरणीचं संकट हे जास्त प्रमाणात पाहायला मिळतं. सोबतच शेतकरी बांधवांना असा सल्ला देण्यात येतोय की आपण जर पेरणी करणार असाल तर पेरणीपूर्वी बियाण्याची उगवण क्षमता सुद्धा नक्की तपासून पहा. बाकी मान्सूनबाबतच्या येणाऱ्या दिवसामध्ये अजून अपडेट्स क्लिअर होत जातील, त्याच्याबाबतचे अंदाज येणाऱ्या दिवसात आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला देऊ. पण ते अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी व्हॉट्सअप ग्रुपवरती या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करायची आहे. बाकी सध्याकरता इतकंच, पुन्हा भेटूया हवामान अंदाज घेऊन, तोपर्यंत नमस्कार.